मोदींपर्यंत या देशाचे कोणतेच प्रश्न सुटत नाहीत, असं पोचत नाहीत. ते पोचवण्यासाठी राज्यातल्या सरकारला एक जाणीव आणि अभ्यास असावा लागतो आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांना सुद्धा ते स्वयंकेंद्रित आहेत, त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेण्याची आवश्यकता असावी लागते. काल शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती अभ्यास केलेले स्वामीनाथन यांना भारतरत्न दिलं, पण स्वामीनाथन आयोग लागू केला का जो शेतकरी मागतायत? स्वामीनाथन आयोगामध्ये अशा अनेक शिफारशी आहेत ज्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत. मिनिमम सपोर्ट प्राइस लागू केली जी स्वामीनाथन आयोगाची शिफारस आहे. मोदींनी घोषणा केली होती शेतकऱ्यांचं इन्कम डबल करू, केलं का? हे सगळे फेकूचंद आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा आवाज त्यांच्यापर्यंत कधीच जाणार नाही. हे कानानं बहिरे आणि डोळ्यांना आंधळे झालेले हे राज्यकर्ते दिल्लीत आहेत आणि त्यांना आपल्याला बदलावं लागेल, त्याशिवाय शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, ही आमची भूमिका आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.